नमस्कार मित्रांनो, GK Hitesh या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे 30 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओत कव्हर करणार आहोत. आपण जर नवीन असाल आणि आमच्या चॅनलवरील व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ सुरू करूया. त्याआधी काल विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊ. प्रश्न असा होता, आशिया खंडात समलिंगी विवाहांना मान्यता देणारा थायलंड हा कितवा देश ठरला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी तिसरा. आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाची डॅसॉल्ट एव्हिएशन कंपनी भारतात आपली उपकंपनी उघडणार आहे? A America, B Israel, C France, D Russia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी फ्रान्स. फ्रान्सच्या डॅसॉल्ट एव्हिएशनने भारतात Dassault Aviation Maintenance Repair and Overhaul इंडियाची दामरव स्थापन करण्याची घोषणा केली आहे. भारतीय हवाई दलाला फ्रेंच वंशाच्या लढाऊ विमानांची देखभाल, दुरुस्ती आणि सहाय्य प्रदान करण्यासाठी या कंपनीची स्थापना करण्यात येणार आहे. आपण फ्रान्सशी संबंधित इतर माहिती जाणून घेऊ. ऑलिम्पिक स्पर्धा 2024 फ्रान्समध्ये आयोजित करण्यात आली. गर्भपाताला कायदेशीर मान्यता देणारा फ्रान्स हा पहिला देश बनला. UPI payment स्वीकारणारा फ्रान्स हा पहिला युरोपीय देश आहे. तसेच फ्रान्सची राजधानी आहे पॅरिस. चलन वापरले जाते युरो. अध्यक्ष आहेत इमॅन्युएल मॅक्रॉन. पुढील प्रश्न, भारत आणि म्यानमार यांची संयुक्त व्यापार समितीची 8वी बैठक नुकतीच कुठे झाली? ए नवी दिल्ली, B Kolkata, C Nagpur, D Hyderabad. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए नवी दिल्ली. या प्रश्नात म्यानमारचा उल्लेख झाला आहे. आपण म्यानमारशी संबंधित इतर माहिती जाणून घेऊ. बिमस्टेक सुरक्षा प्रमुखांची बैठक म्यानमारमध्ये झाली. म्यानमार हा जगातील सर्वात मोठा अफू उत्पादक देश बनला. बंगालचा उपसागरात धडकलेल्या चक्रीवादळाला मायकॉंग असे नाव म्यानमारने दिले. मायकॉंग चक्रीवादळाने प्रभावित झालेल्या म्यानमारसाठी भारताने ऑपरेशन करुणा सुरू केले. पुढील प्रश्न, भारतातील पहिली पेपरलेस निवडणूक नुकतीच कोठे पार पडली? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Uttar Pradesh, D Gujarat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्य निवडणूक आयोगाने पंचायत पोटनिवडणुकीत एक ऐतिहासिक पाऊल उचलत भोपाळ जिल्ह्यातील बेरासिया विकास खंडाच्या तुआ रतनपूर ग्रामपंचायतमध्ये देशातील पहिले पेपरलेस मतदान केंद्र उभारले. 295 मतदान केंद्रावर नुकत्याच झालेल्या या पेपरलेस मतदानात 84% लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक अधिकाऱ्यांनी हा उपक्रम यशस्वी आणि नव्या दिशेने टाकलेले पाऊल असल्याचे म्हटले आहे.
या प्रश्नात मध्य प्रदेश राज्याचा उल्लेख झालेला आहे, तर आपण मध्य प्रदेश राज्याविषयी इतर महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊ. मध्य प्रदेश राज्याची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली. राजधानी आहे भोपाळ. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. राज्यपाल आहेत मंगुबाई पटेल. विधानसभा सदस्य संख्या आहे 230. लोकसभा सदस्य संख्या आहे 29. राज्यसभा सदस्य संख्या 11. पुढील प्रश्न. स्टँडर्ड अँड पुअर ग्लोबल रेटिंगने 2024-25 या आर्थिक वर्षात भारताची आर्थिक वाढ किती टक्के असेल असा अंदाज लावला आहे? ए 6.4%, बी 6.8%, सी 7.2%, डी 7.6%. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी 6.8%. पुढील प्रश्न. नुकतेच कोणत्या देशातील शहा आलम स्टेडियम पाडण्यात आले? A Malaysia, B Afghanistan, C Indonesia, D Myanmar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए मलेशिया. मलेशियातील प्रसिद्ध शहा आलम स्टेडियमची सुरक्षेच्या कारणास्तव आणि वर्षानुवर्ष निकृष्ट देखभालीमुळे पाडण्यात आले आहे. मलेशियातील प्रसिद्ध शहा आलम स्टेडियम, ज्याची 80,000 प्रेक्षक क्षमता होती. शहा आलम स्टेडियम हे जगातील सर्वात मोठ्या स्टेडियमपैकी एक होते. या स्टेडियमला 2020मध्ये असुरक्षित असल्याचे घोषित करण्यात आले. पुढील प्रश्न. ICC जीवनगौरव पुरस्कार 2023ने कोणाला प्रदान करण्यात आले? A Deepak C Mehta, B Mohan Yadav, C Roger Binny, D Kapil Dev. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए दीपक सी मेहता. दूरदर्शी उद्योगपती आणि नेते दीपक नायट्राइड लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक दीपक सी मेहता यांना 59व्या ICC वार्षिक पुरस्कारामध्ये इंडियन केमिकल सोसायटीने ICC प्रतिष्ठित जीवनगौरव पुरस्कार प्रदान केला आहे. मुंबईत मेहता यांना भारताच्या रासायनिक उत्पादन क्षेत्रात अनेक दशकापासून केलेल्या उल्लेखनीय आणि शाश्वत योगदानाची दखल घेत हा प्रतिष्ठित पुरस्कार त्यांना देण्यात येणार आहे. पुढील प्रश्न. कोणत्या राज्य सरकारने पिकांचे नुकसान करणाऱ्या नीलगाय आणि रानडुकरांना मारण्याचा आदेश दिला आहे? A Uttar Pradesh, B Uttarakhand, C Bihar, D Tripura. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी बिहार. बिहार सरकारने नीलगाय आणि रानडुकरांना त्यांच्या दहशतीपासून मुक्त होण्यासाठी त्यांना मारण्याची परवानगी देण्याचा निर्णय घेतला आहे. नीलगाय आणि रानडुकरांच्या दहशतीने राज्यातील शेतकरी सर्वाधिक त्रस्त असून त्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पुढील प्रश्न. मध्य प्रदेश सरकारच्या राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार 2023ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? A Sonu Nigam, B Kumar Sanu, C Abhijit Bhattacharya, D K S Chitra. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी के एस चित्रा. रोजी इंदूर येथे आयोजित कार्यक्रमात मध्य प्रदेश सरकारचा हा राष्ट्रीय पुरस्कार के एस चित्रा यांना प्रदान करण्यात येणार आहे. राज्याचा सांस्कृतिक विभाग दरवर्षी मंगेशकर यांच्या जयंतीदिनी हा पुरस्कार प्रदान करतो. मंगेशकर यांच्या स्मरणार्थ राज्य सरकारने बांधलेल्या सभागृहात प्रथमच हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. पुढील प्रश्न. अलीकडेच नेपाळचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश कोण बनला आहे? ए भारत, बी चीन, सी रशिया, डी व्हिएतनाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए भारत. पुढील प्रश्न. बी वनलाल वण्णा यांची कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली? A Japan, B Cambodia, C Mongolia, D Indonesia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी कंबोडिया. मित्रांनो, आपण नुकतेच भारताचे नवीन उच्चायुक्त आणि राजदूत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संबंधी माहिती जाणून घेऊ. अरुण गोयल यांची क्रोएशियामध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. मृदू पवनदास यांची रवांडा येथे भारताचे उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर सुहेल एजाज खान यांची येमेन प्रजासत्ताकमध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. मयंक जोशी यांची बहामास कॉमनवेल्थच्या उच्चायुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. विनय मोहन क्वात्रा यांची अमेरिकेत भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सुभाष प्रसाद गुप्ता यांची सुरिनाममधील भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. सीताराम मीना यांची नायजरमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न. ग्लोबल एरोस्पेस समिट कुठे सुरू झाली? A Mumbai, B Moscow, C New York, D Abu Dhabi. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी अबुधाबी. शेवटचा प्रश्न आहे. जागतिक दूरसंचार मानकीकरण असेंब्लीचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? A Bharat, B England, C France, D दक्षिण कोरिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए भारत. मित्रांनो, आपल्यासाठी आजचा प्रश्न आहे हा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्याला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचे आहे. हे होते आजच्या दिवसाचे चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न जे आपण आज कव्हर केले. आपण कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल, त्या सर्व स्पर्धा परीक्षेस हे प्रश्न आपणास नक्कीच उपयोगी पडतील. असे प्रश्न आपण या व्हिडिओत कव्हर केलेले आहेत. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा विसरू नका. तसेच व्हिडिओ आपल्या मित्रांनाही शेअर करा. असेच दररोजच्या चालू घडामोडीवरील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या GK Hitesh या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आम्ही रोज असे व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओला शेवटपर्यंत प्रतिसाद दिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.